राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेताकडं आलो होतो भाता भात बघायला, तर अचानक एक विषय आठवला, तुमच्याशी दोन मिनटं चर्चा करू म्हटलं. आज आजचा जो विषय आहे तो आहे मुलांचं शिक्षण फ्री व्हावं. जसं मुलींचं शिक्षण फ्री झालं आहे तसंच शासनानं मुलांचं शिक्षण फ्री करावं. तर बघा, आज आज या सह्याद्रीतल्या शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की हे भात बघा आता पिकलेला आहे आणि हातातोंडाला आलेला जो भाताचं भात जे आहे आता म्हणजे पोटगी आहे वर्षाची, तो निसर्ग काढू काढून घेऊ इच्छितोय. आणि अशा परिस्थितीत शेतकरी शेतकरी हतबल होतो. शेतकऱ्याचं मरणमूळ याच्यात झालेलं आहे आता. आणि अशामुळं काय होतं की निसर्ग कोपला तर मग अशा परिस्थितीत आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची कंबर तुटते आणि अशा परिस्थितीत मुलांना उच्च शिक्षण देता येत नाही. शासनानं मुलींना उच्च शिक्षण दिलं म्हणजे शिक्षण फ्री केलं, पण मुलांचं शिक्षण कमी झाल्यामुळं त्यांना तटपुंज्या पगारात नोकरी करावी लागते आणि इतर रोजंदारी श खेडेगावात नसल्यामुळे शहरात जावं लागतं आणि कमी पगारात काम करावं लागतं. आणि अशा परिस्थितीत जर चांगलं हायर एज्युकेशन चांगल्या पद्धतीचं एन सी आर टी किंवा नॅशनल बोर्ड अशा पद्धतीचं जर शिक्षण घ्यायचं असेल तर ते खर्चिक आहे. आणि अशामुळं समतोल पूर्णपणे आपला जो काय समाजाचा आहे तो बिघडायला लागला आहे. मुलांची लग्न होत नाहीत आणि वेळेत नाही लग्न झाली तर मग नंतर पुढच्या सगळ्या गोष्टींना वेळ जातो आणि अशा परिस्थितीत हे सगळं आता बिघडत निघालेलं आहे. मग शासनानं थोडासा या बाबतीत विचार करावा आणि थोडं मुलांच्यासाठी देखील थोडं शिक्षण त्यांचं पूर्ण करण्यासाठी जसं मुलींना जी काय फी माफी केलेली आहे तशाच पद्धतीनं मुलांचं देखील व्हा फी माफी व्हावी, म्हणजे त्यांना उच्च शिक्षण चांगल्या पद्धतीचं घेता येईल. कारण का शेतकऱ्याचा मुलगा शिकतच नाही आहे. शेतकऱ्याचा याच्या अगोदर शेतकऱ्याच्या मुली पण शिकत नव्हत्या, कारण का शासनानं आता फी माफी केल्यामुळं मुली पण शिकायला चालू झालेल्या आहेत. तर मुलांचं पण अशा पद्धतीने जर शिक्षण नाही झालं तर शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी कोण देणार हा मोठा एक प्रश्न निर्माण होणार आहे. आणि आपल्या जगाचा जो पोशिंदा आहे तो बळीराजा शेतकरीच आहे आणि शेतकरी जर अडचणीत आला तर पुढे देशाचं काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी थोड्याशा विचाराधीन ठेवून शासनानं थोडासा या गोष्टीचा विचार करावा आणि मुलीं मुलींच्या बरोबर मुलांचं देखील शिक्षण फ्री करावं, म्हणजे मोफत करावं. अशा पद्धतीचं इकडचं सह्याद्रीमध्ये किंवा ग्रामीण भागात अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकांच्यात अशा पद्धतीनं चर्चा चालू आहे आणि या मा या व्हिडिओच्या माध्यमातून मी हा एक चर्चा किंवा हा विषय शासनापर्यंत पोचवू इच्छितो. चला तर मग एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि पुन्हा भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.